आज मोहोळ मतदारसंघातील व उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ या गावात तब्बल एक कोटींहून अधिक रुपयांचा बांधण्यात आलेल्या जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेचे नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ व शाळेचा अमृत महोत्सव आमदार राजू खरे यांच्या शुभहस्ते पार पडला. तर सध्या डिजिटल युग असून शाळेमध्ये डिजिटल स्क्रीनचंही उद्घाटन करण्यात आलं आहे. यावेळी प्रथमतः आज महिला दिनाचं औचित्य साधत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करत दीप प्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर आमदार राजू खरे यांचा सत्कार गावचे ज्येष्ठ नेते शिवाजी बापू ननवरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष बळीराम काका साठे यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. तर महिला दिनानिमित्त गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्व महिलांचा सन्मान केला गेला. यावेळी आमदार राजू खरे यांनी महिला दिनानिमित्त बोलताना असे म्हणाले की स्त्री आरोग्य संपन्न असेल तर संपूर्ण कुटुंब आणि समाज निरोगी राहील. महिला दिन केवळ औपचारिकता नसून हा त्यांच्या संघर्षाचा आणि यशाचा गौरव करण्याचा दिवस आहे. भारतातील नारी शक्ती अनेक अडथळ्यांना पार करत पुन्हा इतिहास लेख आणि देशाचं उज्ज्वल भविष्य घडवत असल्याचं चित्र दिसून येत आहे. यापुढेही आमदार राजू खरे असेही म्हणाले की मी दोन मुलींचा बाप असल्यानं सांगू शकतो की मुलांपेक्षा मुली बऱ्या, त्या आईबापाची काळजी जास्त घेत असतात. त्यामुळं आता ही मानसिकता निश्चितपणे आपल्या समाजात बदलते. महिलांच्या योगदानाशिवाय देशाचा विकास होणं शक्य नाही असं देखील बोललं गेलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मॉडर्न स्कूल या इमारतीचा उद्घाटन सोहळा मी आमदार झाल्यानंतर हा पहिला कार्यक्रम आहे. या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि या मोहोळ मतदारसंघामध्ये शेलार मामाच्या भूमिकेमध्ये ज्यांनी भूमिका बजावली असे आमचे आशास्थान बळीराम काका साठे या गावाच्या विकासासाठी सतत धडपडणारे, कदाचित बापूंचा स्वभाव खटकळ आहे, परंतु तेवढंच त्यांचं प्रेमही आहे हे आम्हाला जाणवलं. असे आमचे शिवाजी बापू ननावरे, उपस्थित सर्व शासनाचे अधिकारी, या गावातील सर्व ग्रामस्थ, या शाळेमधील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, उपस्थित सर्व महिला बंधू आणि भगिनींनो, आताच सर्व वक्त्यांनी या शाळेच्या बद्दल आपले विवेचन केलं. उमेशदादांनी विस्तृतपणानं जिल्हा परिषदेच्या शाळा या कशा आदर्श आहेत हे आपल्याला सांगितलं. परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारा एक मुलगा या राज्याचा गृहमंत्री होतो, या राज्याचा ग्रामविकास मंत्री होतो. असे आपले आर आर पाटील साहेब हे आपल्यासमोर अत्यंत आदर्श उदाहरण आहे. आणि आज त्यांचाच मुलगा रोहित पाटील विधानसभेत आमदार म्हणून माझ्या बाजूला बसतो. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेतून सुसंस्कृत विद्यार्थी घडले आणि या स्कूलची स्थापना, या नवीन इमारतीची स्थापना उमेशदादांनी सांगितल्याप्रमाणे की शासनाने प्रत्येक तालुक्यामध्ये एक शाळा आणि उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये बीबी दारफळ या गावी ही शाळा आणण्याची किमया शिवाजी बापू ननावरे यांनी केली. मी सर्वप्रथम बापूंचं मनापासून अभिनंदन करतो. बापू, मी अधिक जास्त काही बोलणार नाही. उमेश दादा बोलले, मी आता आमदार आहे, मला जबाबदारीनं बोलावं लागेल. पण माझी अडचण अशी आहे की मी विरोधी पक्षाचा आमदार आहे आणि विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळं मला वर काय निधी मिळेल मला माहिती नाही, परंतु माझा आमदार फंडातला पाच कोटी रुपयाचा निधी आहे. जिल्हा नियोजन मंडळातून मी विशेष निमंत्रित सदस्य आहे, त्या डीपीडीसी मधून मला काही निधी जमल तो निधी देईल. कारण याच्या पाठीमागं माझं हे पहिलंच राज्याचं बजेटचं अधिवेशन होतं आणि या मतदारसंघामधल्या लोकांना कळलं पाहिजे, कारण आशा आणि अपेक्षा फार बाळगल्या तर त्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आपण मोठ्या दिलानं या तालुक्यामध्ये बदल केला. एक दा दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधात मोहोळच्या जनतेने मतदान करून मला विक्रमी मताने निवडून दिलं. परंतु आपल्या विचाराचं सरकार हे महाराष्ट्राच्या विधानसभेत नाही आणि गेल्या आठवड्यामध्ये मी संपूर्ण पाच दिवस विधानसभेच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण वेळ होतो आणि या संपूर्ण वेळेमध्ये एक प्रकाशानं गोष्ट जाणवली की उमेशदादा सहा हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या आल्या होत्या आणि गेले दोन दिवस झाले त्या पुरवण्या मागण्यावरती किमान पन्नास ते साठ आमदार विधिमंडळामध्ये चर्चा करत होते, आपापल्या मतदारसंघातली कामं सांगत होते.
परंतु त्या दोन दिवसामध्ये मी या मतदारसंघातलं एकही काम सांगितलं नाही. आणि ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी काल अभिभाषणावर, राज्यपालाच्या अभिभाषणावरती आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यावेळेला ते मनोगत व्यक्त करत असताना मी मुख्यमंत्र्यांना मध्येच थांबवून विचारलं की मुख्यमंत्री असे म्हणत होते की या राज्यामध्ये आता विस्तृत प्रमाणात रस्त्याचं जाळं तयार करायचं आहे, प्रत्येक गावामध्ये डांबरीच्या ऐवजी कॉन्क्रीटचे रस्ते करायचे आणि त्या पाच वर्षामध्ये खड्डेमुक्त महाराष्ट्र ही आमची संकल्पना आहे आणि हे सरकार पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. तर उमेश दादा, मुख्यमंत्री बोलत असताना विधिमंडळातील एखाद्या सदस्याने मध्येच उभारून त्यांच्यात व्यत्यय आणणं हे तसं चुकीचं आहे, परंतु मला ते राहवलं नाही. कारण मुख्यमंत्री जे बोलतायत ते राज्याची पूर्ण जनता, चौदा कोटी जनता ऐकते आणि मी ज्या मतदारसंघातून आमदार झालो त्या लोकांचा आवाज तिथं पोहोचवणं हे माझं काम होतं. म्हणून मी मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये व्यत्यय आणून मी एवढंच म्हणालो की मुख्यमंत्री महोदय, राज्यातले रस्ते कधी करायचे तेव्हा करा, परंतु गेल्या दोन वर्षामध्ये सत्तेचाळीस हजार कोटी रुपयाची देयक ठेकेदाराची बाकी आहेत. गावगाड्यामधले सारी रस्त्याची कामं बंद आहेत. ठेकेदाराचे पोकलेन, जेसीबी, टिपर त्यांचे प्लॅन बँकेने जप्त केलेले आहेत आणि जवळजवळ गेले वर्ष झालं ठेकेदार आपले मोर्चे आंदोलन पीडब्ल्यूडी कार्यालयाच्या समोर करतोय, इरिगेशनच्या कार्यालयासमोर करतोय. आणि मग पूर्वी शेतकरी आत्महत्या करत होता कर्ज बाजाराला वैतागून, आज कॉन्ट्रॅक्टर लोक आज ठेकेदार आत्महत्या करतात. असं विदारक चित्र या महाराष्ट्राच्या समोर असताना आपण महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्ते करता, तर ते रस्ते करायच्या ऐवजी त्यांची सत्तेचाळीस हजार कोटी रुपयाची देणे आपल्या पहिल्या आपण द्या. हे बोलल्यानंतर ना दादा मुख्यमंत्री महोदय थोडे हतबल झाले आणि त्यांनी अजितदादांकडे हात करून इशारा केला की ते अर्थमंत्री बघतील आणि दादाने खुर्चीवरूनच मला हात जोडणं असं केलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश एकच आहे की ज्या पद्धतीच्या अपेक्षा आपण बाळगल्या त्या अपेक्षा उद्या पूर्ण होतील. ही सरकारची आर्थिक परिस्थिती येत्या दहा तारखेला राज्याचं बजेट सादर केलं जाईल. दादा निश्चितपणानं आपण अजितदादाच्या जवळ आहात, सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. मी बी एकनाथ शिंदे साहेबांच्या जवळचा आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण मी आता तुतारीचा आमदार आहे आणि मी पवार साहेबांचा आमदार असल्यामुळं मी सत्ताधाऱ्यांच्या समोर विरोधी पक्षामध्ये बसतोय. आणि मग विरोधी पक्षामध्ये बसल्यानंतर ना विरोधी पक्षाची जी भूमिका आहे ती भूमिका मला मला प्रामाणिकपणे निभावावी लागेल. आणि गेल्या पाच दिवसामध्ये मी हाच विचार केला की व्यक्तिगत संबंध जरी आपले असले, मी जरी तेहतीस वर्ष इकडे शिवसेनेकडे असलो तरी सुद्धा ज्या पक्षाचा आमदार म्हणून मी विधानसभेत गेलो त्या पक्षाला आज वाईट दिवस आहेत विधानसभेमध्ये. आणि आंबेडकरी चळवळीतना गेली तेहतीस वर्षे काम करत करत चौतीसाव्या वर्षी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचलो. एक उदाहरण म्हणून तुम्हाला दादा सांगतो की ह्या पाच दिवसामध्ये एक गोष्ट बघितली, कारण तुमची माझी चर्चा झाली नाही, तुम्ही मुंबईत होता, मी मुंबईत होतो, काका वडाळ्यात होते, परंतु या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सुसंवाद करण्याची एक नामी संधी आली म्हणून मी बोलतो की गेल्या पाच दिवसामध्ये एक आमदार म्हणून, एक विधिमंडळाचा सदस्य म्हणून एक सभागृहाचं पावित्र्य सगळ्यांनीच जपलं पाहिजे, ते मुख्यमंत्र्यांनी जपलं पाहिजे, सर्व आमदारांनी जपलं पाहिजे. आणि मी तर नवीन आमदार होतो, परंतु कदाचित मी नवीन आमदार जरी असलो तर गेली तेहतीस वर्ष त्या प्रेक्षक गॅलरीत बसून सभागृहाचं कामकाज मी पाहत होतो, त्यामुळे सभागृहाचे काही नियम मला निश्चितपणानं माहीत होते. आणि मग एक घटना महाराष्ट्रामध्ये घडली की धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला, त्यांच्या कार्यालयाने तो राज्यपालाकडे पाठवला. राज्यपालांनी ती मंजूर केला नाही केला त्याबद्दल आम्ही अनभिज्ञ होतो. धनंजय मुंडेंनी आपलं ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी सांगितले की माझं शरीर स्वस्थ बरोबर नाही, मी आजारी आहे आणि गंभीर अशा आजाराला मी सामोरे जातोय, त्यामुळे मला हे मंत्रिपद झेपत नाही म्हणून मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देतो. आणि आपले नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादांनी सांगितलं की नैतिकतेच्या मुद्द्यावरती धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. दादा, मी विधानसभेच्या पायऱ्या चढत असताना एका प्रश्नाची तीन वेगळी उत्तरं होती. मुख्यमंत्री वेगळं बोलतायत, उपमुख्यमंत्री वेगळं बोलतायत आणि मुंडे साहेब वेगळं बोलतायत. राजकारण काय मला माहिती नाही, माझे व्यक्तीचे मुंडे साहेबांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते, आपल्याला माहिती आहे. मला तो विषय काढायचा नव्हता, परंतु ज्या विधानसभेत आपण गेलो, ज्या महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि या सभागृहामध्ये मुख्यमंत्री या सभागृहाच्या बाहेर एखाद्या मंत्र्याच्या बद्दल स्टेटमेंट करतायत, उपमुख्यमंत्री स्टेटमेंट करतायत, ते मंत्री सभागृहात येत नाहीत. त्या मंत्र्यांची भगिनी ग्रामविकास पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई त्यांना घरी जाऊन भेटतायत आणि पंकजाताईच्या कार्यालयामधून एक नोट येते की ते आजारी असल्यामुळे मी भेटत नाही. म्हणून मी काल सभागृहामध्ये आम्ही सभात्याग केला आणि सभात्याग करत असताना आम्ही निषेध व्यक्त केला आणि निषेध व्यक्त करताना आम्ही एवढंच म्हणालो की पाशवी बहुमताच्या जोरावरती विरोधकाचा आवाज दडपून टाकण्याचं काम हे सरकार करत आहे आणि या सरकारचा निषेध करतो आणि सभागृहाच्या बाहेर जाऊन आम्ही सभात्याग केला. अशी जर परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये राहिली तर दादा पुढची परिस्थिती अत्यंत विचित्र येणार आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना एकजुटीने येत्या काळामध्ये आपल्याला लागा झगडावं लागणार आहे. आणि पाच दिवसाचा कार्यक्रम करून दादा मी रात्रभर हाच विचार करत होतो, कदाचित उद्या येणाऱ्या काळामध्ये आपण जसा प्रखर विरोध करू तसा तसा आपल्याला मतदारसंघामध्ये विकासाच्या निधीपासून वंचित ठेवलं जाईल. म्हणून माझ्यापेक्षा जास्त उमेदवार तुमच्यावर जबाबदारी आहे आणि तुम्ही आता तिथं बसून या मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणण्याची भूमिका तुम्हाला बजावी लागेल. कारण मी आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे, पवार साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे आणि महाविकास आघाडी म्हणून मी ही निवडणूक लढलेलो असल्या कारणानं विधिमंडळामध्ये जर पार्श्व बहुमताच्या जोरावरती एखादे निर्णय होत असतील तर ते निर्णय हाणून पाडण्यासाठी बाबासाहेबांचं संविधान टिकलं पाहिजे आणि त्या संविधानाचा एक अनुयायी म्हणून मला प्रखरतेने विरोध करावा लागेल. त्यामुळे काही घटना उलट सुलट घडल्या तर दादा आपण सगळ्यांनी मिळून मला सांभाळावं आणि बाबासाहेबांचं संविधान जर टिकलं तर तुम्ही आणि आम्ही टिकणार आहोत. या शाळेच्यासाठी मला बोलवलं बापू, फार अपेक्षा जरी आपल्या असल्या, सरकारनं मला मदत केली ठीक, माझा आमदार फंड आहे त्यातून मी मदत करेन, पण उमेश दादा मला म्हणाल्याप्रमाणे मी पदावर नसताना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणू शकलो. पण निश्चितपणानं बापू मी सी एस आर फंडातून आपल्या शाळेला जितकी शक्य होईल तेवढी मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि जरी सर मायबाप सरकार आपल्याकडे दुर्लक्ष केलं तर एक सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या देशामध्ये, या राज्यामध्ये मोठमोठ्या कंपन्या आहेत आणि त्या कंपन्याचा दोन टक्के सी एस आर फंड हा शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक कामावरती खर्च केला जातो. उमेश दादा तेवढी किमया मला निश्चितपणा नाही की या मतदारसंघामधल्या कित्येक शाळांना येत्या काळामध्ये सी एस आर फंडामधून आपण भरीव अशा पद्धतीची मदत करू. आपण मला इथं बोलवलात, माझा सन्मान केला, याबद्दल मी पुन्हा एकदा आपलं बापू आणि आपल्या सर्व शिक्षकांचे आभार व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.